Welcome to our channel. Subscribe for more videos. Hi, hello, नमस्कार. Arts and food vlog Gitanjali या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि मी गीतांजली आज तुम्हाला आवळ्यापासून आवळा कॅन्डी बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. आवळा कोणाकोणाला अजिबात आवडत नाही आहे त्यांनासुद्धा हा कॅन्डी खायला द्या, नक्कीच खातील ते. आणि थंडीमध्ये तर आवळा सगळ्यांनी खाल्लाच गेला पाहिजे, त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने कॅन्डी करून त्यांना दिली तर नक्कीच खातील आणि सर्वजण निरोगी राहतील. तर चला आपण आता मी सुरुवात करूया. मी अर्धा किलो आवळे घेतलेत, ते गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून गरम पाण्यात 15 मिनटं उकळून घेतलेत. ते थोडे शिजले असतात, जास्त शिजवायचे नाहीत. असे आपोआप ते थोडेसे वरचं कवर निघायला सुरुवात होते आणि आपोआप क्रॅक दिसतात त्याच्यात. साधारणतः 15 मिनटं लागतील. त्यानंतर हे काढून थंड करून आपण हे साली काढायचा प्रयत्न करायचा. निघाल्या तर ठीक, नाहीतर आपण असं कटर किंवा चाकूनी काढायचा. पण साल काढली म्हणजे चांगलं मुरतं पाक त्याच्यामध्ये, म्हणून काढायची साल आपण. आणि वरून असं थोडंसं दाबलं, प्रेस केलं तर ते आपोआप पाकळ्या सुट्ट्या होतात. पूर्ण असा कवर काढून आपण थोडं दोन्ही साईडनी असं प्रेस केला धरून तर चार पाकळ्या थोड्या सुट्ट्या व्हायला सुरुवात होते. बघा अशा सुट्ट्या होतात त्या प्रेस केल्यामुळे. आणि मग त्या अशा काढून ठेवायच्या, थोड्याशा सुकवायच्या असंच फॅनच्या खाली किंवा असंच थोडं पाणी गेलं पाहिजे त्याच्यात. कोरड्या झाल्या की मग नंतर त्या मोजायच्या वाटीने किंवा कशाने तर, आणि त्याच्या निम्मे साखर घ्यायची. आणि एक डबा घेतला प्लास्टिकचा चपटा, माझ्याकडे चपटा डबा नव्हता असा पसरट, मी ह्याच डब्यात प्लास्टिकच्या घेतल्या आणि थोडे साखरचा लेअर आणि थोडा हा कॅन्डीचा लेअर, नंतर साखरेचा लेअर, नंतर कॅन्डीचा लेअर, असा पूर्णपणे साखर संपवून घ्यायची. आणि नंतर हा पॅक करून ठेवायचं. तुम्ही आता हे 12 तास ठेवायचं, मग तुम्ही कधी ठेवताय ते तुमच्या नियोजनाने ठेवा. 12 तास असंच राहू द्यायचं. नंतर 12 तासांनी हे काढून ह्याच्यातलं थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये लिंबूचा रस, अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आणि परत मिक्स करायचा आणि परत झाकून 12 तास ठेवायचं. 12 तास झाल्यानंतर आपण उन्हात सुकायला टाकायचे कॅन्डी. आणि पाक राहिलेला असतो तो एका बाटलीमध्ये भरून ज्यूस म्हणून आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. रोज आपण त्याचा ज्यूस बनवून पिऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं चिकटपणा कमी झाला, एवढं खडखडीत नाही सुकवायचं उन्हाळी असं. आणि त्यानंतर मग त्याला साखर आणि कॉर्नफ्लोअर मिक्स करून ठेवायचं.